नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र महसूल विभाग भरती दोन हजार चोवीस कंत्राटी महाभरती याची जाहिरात जी समाज माध्यमांवर, जी टेलिग्राम ग्रुप्सवर प्रसिद्ध होते, तर त्याच्यापासून विद्यार्थी मित्रांनो सावधान. ती जाहिरात आहे खोटी जाहिरात जी आहे तर ती या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फिरत आहे, तर त्याच्याच अवेअरनेस संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. बघून घ्या काय कोणती ऍड आहे. बघा, लोकमत पेपरमध्ये पण आज याच्याविषयी बातमी आलेली आहे की महसूलमधील महाभरतीचा संदेश खोटा, खोटी ही बातमी आलेली. काय बातमी आहे तर याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला ऑथेंटिकेट आणि रिलायबल अशा सोर्सेसमधून आलेलीच माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे आपलं सबस्क्राईब बटन आहे, इथं या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला सर्व अपडेट्स जे आहेत तर त्या मिळत राहतील. चला तर काय म्हटलेलं आहे की राज्य महसूल विभागामध्ये कंत्राटी महाभरती दोन हजार पंचवीस या मथळ्याखाली समाज माध्यमांवर फिरत असणारा संदेश फसवणूक करणार आहे. म्हणजे एक कंत्राटी महाभरती, महसूल विभागात महाभरती म्हणून एक मेसेज फिरत होता, तर तो फसवणार आहे. यावर कुठल्याही उमेदवारांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हाधिकारी कार्यालयाने केलेले आहे. उमेदवारांनी अशा प्रकारच्या कोणत्याही बातमींवर विश्वास ठेवून दिलेल्या लिंकवर माहिती अथवा पैसे जमा करू नये. तर हा एक नवीन पद्धतीचा स्कॅम आलेला आहे. आतापर्यंत तुम्ही जे कॉल लावत होते त्याच्यामध्ये ते एक ते डिजिटल अरेस्ट वगैरेचे स्कॅम यायचे, तर याच्यावरचा आता हा एक स्कॅम गेलेला आहे. हा एक परीक्षा संदर्भातला स्कॅम आहे. खूप सारे उमेदवार परीक्षेची तयारी करतात, तर याच्यासाठीच हे लोक कसं करतात, बिहारमध्ये तर हे प्रकरण मागच्या वर्षी पण एक झालेलं होतं की एक प्रॉपर ऍड काढली, डिपार्टमेंटची ऍड काढली, एक लिंक तयार केली, जसं आपण T C S I B P S ला फॉर्म भरतो त्या पद्धतीने लिंक तयार केली. त्या लिंकच्या माध्यमातून मुलांकडून खूप करोडो रुपये जे आहे तर ते घेतले देखील गेलेले होते. म्हणूनच तुम्ही अशा कोणत्याही पद्धतीच्या लिंक जी ऑफिशियल नाही आहे तर तीच लिंकवर क्लिक करू नका. ज्या गोष्टी ऑफिशियल असतील तर त्याच गोष्टींवर तुम्ही लिंक करत जा. अशा कोणत्याही पदभरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही असे जिल्हा प्रशासनाने कळवलेलं आहे. बघा, एकदम प्रॉपर जाहिरात काढलेली होती. या जाहिरातीमध्ये असं म्हटलेलं होतं की कोल्हापूरसह पुणे, सातारा, रत्नागिरी जिल्ह्यात ही भरती होत आहे आणि कोल्हापुरात कम्प्युटरच्या पंधरा डेटा एंट्री ऑपरेटरच्या आणि एकोणतीस चालकाच्या जागा भरायच्या आहेत. लक्षात घ्या, ज्या डेटा एंट्रीच्या जॉब्स असतात ना, ऑनलाईन तुम्ही सर्च करतात, ऑनलाईन डेटा एंट्री जॉब, फक्त टायपिंग करा आणि कमवा इतके पैसे, तर शक्यतो त्यांच्यापैकी खूप साऱ्या ज्या गोष्टी असतात तर त्या स्कॅमच्याच गोष्टी असतात. जर ते ऑथेंटिकेट वेबसाईटमधून आले असेल तर गोष्ट वेगळी, पण जनरली या स्कॅम मधल्याच गोष्टी असतात. म्हणून या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. त्यासाठी गुरुवारी जिल्ह्यातील बारा ठिकाणी असे मुलाखती ठेवल्या आहेत. ही नियुक्ती फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत असल्याचे आणि निवड झालेल्यांना सात ते दहा फेब्रुवारी दरम्यान रुजू होण्याचे जाहीर केलेले होते. आणि या तिन्ही पदांना त्यांनी तीस, अठ्ठावीस, बावीस असे वेगवेगळे पगार देखील दिले, देण्यात आलेले होते. तर असं हे कुठल्याही प्रकारचं आमिषाला बळी पडू नका. जे विद्यार्थी मित्रांनो सावधान राहा, कारण की या भरतीच्या माध्यमातून तुम्हाला लुटण्याचं देखील जे आहे तर ते काम या स्पॅम आणि फिशिंग मधनं केलं जाऊ शकतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.